औरंगजेबची कबर संभाजीनगरला आणि दंगल होती Nagpur ला. ही दंगल शंभर टक्के सरकारची पुरस्कृत असल्याचा manoj jarange patil यांचा सनसनाटी आरोप. ही दंगल शंभर टक्के फडणवीस सरकारची पुरस्कृत असल्याचा आरोप manoj jarange patil यांनी केला असून कोरटकर आणि सोलापूरकर यांना तुम्हाला आत टाकता येत नाही का, हे नाही का शिवाजी महाराजांचा अपमान करत, असा प्रश्न देखील त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.
नाही, आता हे काय बरं का, काही निवडणुका आल्या की काही ना काहीतरी उकरून काढायचं काम होतं. समाजानं सावध होणं गरजेचं आहे, समाजानं सावध राहणं गरजेचं आहे, विशेष करून मराठ्यांच्या पोरांनाही सावध राहणं गरजेचं आहे. हे सगळे कावे आहेत, हे सगळे कावे आहेत. कबर कुठे आहे तिची? संभाजीनगर. दंगले होत्यात Nagpur ला, उकडून फेका मानतात तुम्ही, सरकार वर तुमचं खाली तुमचं. दोन हजार बावीस तेवीसला सा दोनशे साठ लाख रुपये तुम्ही देताय, सॉरी दोन लाख साठ हजार तुम्ही देताय. कबर काढा तुम्हीच म्हणता, त्याला तिथंच गाडलं रे. आमच्या राजांना ज्यांनी ज्यांनी दुःख दिलं त्याला इथंच संताजी धनाजींना सुद्धा गाडलं. तिथं सुट्टी नाही चुकल्या. आणि इथल्या मुस्लिमांना प्रेम असायची काय गरज नाही त्याची. हा ठीक आहे, त्यांच्या दैवताबद्दल पैगंबर साहेब आहेत ते ठीक आहे, त्यांनाही प्रेम असण्याचं काय गरज नाही. पण ही पुरस्कृतच आहे शंभर टक्के, ही दंगल पुरस्कृत आहे सरकारची. सरकारच्या म्हणण्यापेक्षा फडणवीस साहेबांच्या, त्यांना असल्याच्यात लय कंड निवडून यायच्या टायमाला हे असले चाळे ते करणार म्हणजे करणार. आता यांना हे नाही दिसले ते छत्रपती शिवरायांचा प्रत्यक्ष अपमान करून गेलेले, हे तर डोळ्या देखताय, तिथं कुठं मरता का तुम्ही? तिथं नाही जमत का तुम्हाला? ते कोण काय नाही ते Nagpur चाच पळून द्यायला पळून लावला कोरटकर, परत तो सोलापूरचा एक हे, तुम्हाला हे नाही का मध्ये टाकताय, हे नाही का अपमान? जिजाऊंचा अपमान केलेले किती येतं सोशल मीडियावरती, हे नाही का दिसत तुम्हाला? तिथं हिंदुत्व जळतं का तुमचं? अरे आम्ही आहेत ना, चुकल्यावर आम्ही आहेत ना, आधी मान आम्ही देतो. तुम्ही हे चुकीचं निवडणुका तोंडावर ठेवून या गोष्टी करणं काहीच उपयोगाचं नाही. आता रक्षणच हे करते तिथं, आता तुम्हीच दाखवलं, मी कालच तुमच्याकडे बघितलंय, सगळे पोलीसच पोलीस आहेत तिथं. काढा तुम्हीच म्हणता, सरकार तुमचं, पोलीस तुमचे, पैसे तुमचे, काय एडपट जाऊन समजतं का आम्हाला? बरं त्या पहिल्यांदा ते बी ऐकलं मी, तुम्हाला जे विचारायचं ना ते लगेच सांगतो मी. ते केलेले म्हणते त्या सरकारने कोणत्या पहिल्या काँग्रेसाने बेसरामाने त्यांनी केले. अरे ते मूर्ख होते, मग आता तुम्ही चुकून दुरुस्त करा ना. ते मूर्ख आहेत आणि तुम्ही कोण आहेत, मग तुम्ही मूर्खच.
पण कबर हटवली पाहिजे असं म्हणतात.
काय काय उद्देश आहेत, काय काय उद्देश आहेत असं तुम्हाला वाटतं?
कबर कबर हटवली पाहिजे,
अरे सरकारच तुमचं आहे, मी म्हणतो सरकारच तुमचं आहे.
कबर हटवली पाहिजे,
आपलं मत काय?
अरे महामताला काय किंमत आहे?
काय हटवली पाहिजे असं वाटतं.
अरे महामताला किंमतच काय, हटाव म्हणणारे सरकारमध्ये आहेत.
साधा साधा प्रश्न आहे.
मनात आणलं तर होऊ शकतं.
गोर गरिबांना अडचणीत आणायचं, बस, काय करायचं नाही यांना दुसरं, आणि निवडणुका मारून न्यायच्या.
आता.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. ही बातमी तुमच्या प्रियजनांपर्यंत पोहोचवायला विसरू नका आणि अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.